जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे शनिवार. आवक पाहूयात. आळेफाटा येथे दुपारचे चार वाजलेत. ही पूर्ण आवक आहे, पाहू शकता आपण. आज आवक कालच्यापेक्षा थोडीशी जास्त अशी वाटतीये. संध्याकाळी आणि सकाळी परिणाम काय होतो हे तर आपण मागच्या व्हिडिओच्या वेळेलाच पाहिले. पाहू आज काय होतंय, आवक कितपत होतीये. तरी तेरा हजाराच्या पुढंच आवक आज राहील हे शंभर टक्के. तेरा हजाराच्या आत तर नाही राहणार, पण पुढं किती होतीये, पंधरा सोळा एवढंच पाहिजे उद्या सकाळपर्यंत. पाहू शकता आपण आवक आज बऱ्यापैकी आवक म्हणावं लागेल. डाळिंब शेडला सुरुवात झालेली आहे आवक टाकायला. खड्डा भरून इकडं डाळिंब शेडमध्ये आवक उतरवायचं काम चालू आहे. ही बाजू एक बाजू अजून मोकळी आहे डाळिंब शेडची. दुसऱ्या बाजूला कितपत आवक झाली हे पाहणार आहोत. दुसऱ्या बाजूला काही शिल्लक माल अजून पडू नये. खालच्या बाजूचं आवक कशी आहे पाहूया आपण. खालच्या शेडमध्ये आला जवळून घेऊया. खालच्या बाजूला माल हा शिल्लकच बऱ्यापैकी आहे, पाहू शकता आपण.
आणि एक दीड गाळा फक्त आत्ताचा माल आहे, बाकी हा सर्व दिसणारा माल हा जुना शिल्लक आहे. निम्म शेड मोकळे व बाकीच्या याच्यात जुना माल शिल्लक आहे व एक दीड गाळा आत्ताची नवीन आवक आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओसोबत.